हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण उच्चारावरून इंग्लिश शब्दांची स्पेलिंगे लिहूया. हे इंग्लिशच शब्द आहेत आणि हे मराठी त्यांचे अर्थ आहेत. तर जे स्पेलिंग उच्चारावरून आहेत असे शब्द आणलेत मी. जे उच्चारावरून नाही आहेत ते पाठ करावीच लागणार, पण यांचे जर उच्चार पाठ केले तर तुम्ही लिहू शकता. बघा आता, विंड. विंड म्हणजे वारा. वीला काय असतं? VI, V. Win, नचा उच्चार आहे ना, मग एन, विन ड डी. व्ही नाही, डब्ल्यू येणार आहे इथे. डब्ल्यू, डब्ल्यू येणार हा. WIV, win, न आणि ड, विन, WIND, wind म्हणजे वारा. स्टॉर्म. स्टॉर्म म्हणजे वादळ. स्टॉ बघा, एस स्टॉ, TO, स्टॉ. स्टॉर, रचा उच्चार ना, मग आर, स्टॉर्म, म एम, स्टॉर्म म्हणजे वादळ. व्होल्कॅनो म्हणजे ज्वालामुखी. हो, VO, हो, होल, होलक्या, क्या, सॉरी, CA, व्होलक्या, नो, NO, व्होलकॅनो म्हणजे ज्वालामुखी. स्पीड, सरदा, सरदा, S स्पी, P, P double E, speed, speed, मग डी, स्पीड, डला डी. डार्क, डा, DA, डा, डार्क, र RK, dark. Land, ल्या, LA, ल्या, लँड, न म्हणून एन, लँड. लँड म्हणजे जमीन. डार्क म्हणजे अंधार, लँड म्हणजे जमीन आणि सॉईल म्हणजे पण जमीन. सॉ, SO, saw, EI, soil, IL, soil म्हणजे जमीन. फ्लिंट, फ्ली म्हणजे, फ्लिंट म्हणजे गारगोटी. फ्ली, फ, फला काय? एफ, ल, एल आणि फ्ली, I, flint. आता फ्ली झालं, फ्लिन, एन म्हणजे हा अनुस्वार, फ्लिंट, टी, फ्लिंट म्हणजे गारगोटी. फॉरेस्ट म्हणजे अरण्य. फॉ, फॉ, F ओ फॉ फॉ रे आर ई फॉरेस एस आणि टी फॉ फॉ रेस्ट, फॉरेस्ट म्हणजे अरण्य. मूर एम मूर डबल ओ आणि र म्हणजे आर, मूर म्हणजे माळ. सँड म्हणजे वाळू. सँड सॅ स एस ए सँड न नचा उच्चार म्हणून एन सँड डी म्हणजे वाळू. क्लॉड, क्लॉड म्हणजे ढेकूळ. ढेकूळ माहिती आहे का? ढेकूळ, क्लॉ क्लॉ सी क्ल C L O claw Claude D ढेकूळ माहिती आहे का? मातीचं डिपळं म्हणतात, मातीचं ढेकूळ. क्रीक म्हणजे खाडी. क्रीक क्री सी आर I क्री सी आर I क्री क सी क्री सी आर I नाही येणार. क्री ओढतो ना आपण सी आर क्री क्री creek C R double E K creek म्हणजे खाडी C R double E K. जरी वेलांटी जरी पहिली असली ना तरी ओढून उच्चार होतो. इंग्लिश स्पेलिंगाचे असे बघा उच्चार क्रीक मराठीत आपण असं लिहितो, उच्चारावरून लिहितो मराठीतसुद्धा. जसं आपण ओढून लिहितो ते ओढून मग डबल ई करतो आणि पटकन ज्याचा उच्चार येतो. इथे कुठे फ्लिंट बघा, फ्लिंट FLI flint पटकन उच्चार आला फ्लीचा ना, मग आय आला बघ. पुल पुल पू पू POOL पूल म्हणजे तळे. क्रीक म्हणजे खाडी, पूल म्हणजे तळे. आणि पॉन्ड पॉ पॉ पॉला काय PO pond न म्हणून एन पॉन्ड पॉन्ड म्हणजे मोठे डबके. डबके वाटेवर साचतात ना पाण्याचे, पावसात रस्त्यावर खड्डे पडतात तसे ते डबके मोठे असतात त्यांना पॉन्ड म्हणतात. हां, POND pond म्हणजे मोठे डबके. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.